सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. आदिती तटकरेंनी दिली विधान परिषदेत ग्वाही. सेविकांना मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. अखेर विधान परिषदेत केली थेट घोषणा. 8 जुलै खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आनंदाची बातमी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन. मंत्री आदिती तटकरेंची विधान परिषदेत घोषणा. सातारा रोड अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. या संदर्भातील माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केल्या प्रश्नावरील उत्तरात त्यांनी विधान परिषदेत दिली. राज्यातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांचे मासिक मानधन तसेच अन्य प्रलंबित मागण्याबाबत आमदार शशिकांत शिंदे, योगेश टिळेकर, चित्रा वाघ, प्रल्हाद लाड, प्रवीण दरेकर, ॲडव्होकेट निरंजन डावखरे, विक्रम काळे यांनी प्रश्न उपस्थित केला. अंगणवाडी हा ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब वर्गासाठी महिला व बालकल्याणचा मुख्य आधार असून राज्यात अंगणवाडी केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन अत्यंत तुटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक सहाय्याचा सामना करावा लागत आहे. 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च 2025 या महिन्याचे मानधन अद्यापही त्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याचे मे 2025मध्ये व त्या दरम्यान निदर्शनात आले आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांची विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर एप्रिल 2025मध्ये व त्या दरम्यान मोर्चा काढला होता. त्यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास मंत्र्याच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला दिला होता. या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅज्युटीचा प्रस्तावाला मान्यता देण्याकरिता व त्यांच्या विविध समस्या सोडवून किमान वेतन देण्याकरिता शासनाने कोणतीही उपाययोजना कार्यवाही केली वा करण्यात येत आहे याबाबतचा खुलासा करावा, अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह प्रश्नकर्त्यांनी केली.
त्यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की, एकात्मिक बालविकास सेवा हा केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्सामधून निधी उपलब्ध करून देण्यात येतो. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला निधी उपलब्ध होण्यामध्ये काही अवधी लागत असतो. निधी प्राप्त होताच मानधन अदा करण्याची कार्यवाही करण्यात येते. त्यानुसार मार्च 2025चे मानधन 25 एप्रिल 2025मध्ये व एप्रिल महिन्याचे मानधन 6 मे 2025मध्ये अदा करण्यात आले असून सद्यस्थिती मागील महिन्यापर्यंतचे मानधन अदा करण्यात आले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे मानधन तत्वावरील आहेत. त्यासाठी निधीची तरतूद करून नियमितपणे मानधन अदा करण्यात येत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले.